परी तर झोपलेली आणि तिचे पप्पा पण गेलेले कामाला, तर म्हटलं मी पण माझं आवरून घेते कामं आणि तुमच्याशी पण थोडंसं शेअर करते.
ते झाले नाश्ता वगैरे करून मग कामाची सुरुवात केली.
सर्वात अगोदर तवाच घासायला घेतला, कारण की त्याच्यावर मला बनवायचे होते परूसाठी चेले मुंगडाळ अख्खी मुंगचे, ते पण तुमच्याशी शेअर करते.
तरी तर
एकदम गार झोपलेली आणि रात्री बेडवर पूर्ण पसारा करून ठेवलेला, तो पण अजून आवरायचा आहे पूर्ण.
तिचे खेळणी,
फ्रूट्स, कपडे वगैरे सगळे त्या पिशवीत ठेवलेलं. मलाच बघून एवढा हसायला येत होतं ना, मी म्हटलं काय ही पोरगी कशासोबत पण खेळत बसते. सुद्धा मोबाईल वगैरे घेण्यापेक्षा एक वेळेस हे बरं आहे, हे तरी परवडतं, आपण हे करू शकतो व्यवस्थित वगैरे सर्व ठेवू शकतो. पण मोबाईल घेतल्याने मुलांना सवय लागते. माझ्या परूला पण आहे, पण कधी आहे फक्त जेवताना वगैरे, ते पण आपण जास्त तिला बोललो ना मग नाही घेत ती फोन. तिचं एवढं असं काही नाही आहे, आपण तिला जरा स्ट्रिक्टली वागलो ना तर ती ऐकते. ती बॅगेत पण सगळे खेळणी वगैरे ठेवलेले तिने. काय नाही ऐकत माहिती आहे का, जे तिच्यासाठी अनहेल्दी असतं ते तिला पहिले पाहिजेल असतं. आपण तिला कितीही बोललो ना, मम्मा हे सर्व नको घेऊ, तुझ्यासाठी चांगलं नाही आहे, कशाला खातेस तू हे सगळं, पण ते तिला पाहिजेलच. पण आता खाण्यापिण्याच्या बाबतीत तर आपण त्यांना जास्त मारून बिरून तर हे करू शकत नाही. शेवटी मला तिला ते घेऊन द्यावंच लागतं.
समजत नाही, कळायला लागलं तर ते स्वतःच हळूहळू सोडून देईल ना.
मला असं वाटतं की जाऊ दे तिला आता.
मॅडमची पण झोप झाली मग आणि
आणि उठल्या उठल्या ना तिला असं मला चिपकून घ्यायला खूप आवडतं आणि मला पण म्हणजे असं वाटतं ना की आत्ताच आपलं बाळ उठलंय, मग थोडंसं तिच्यासोबत टाईम स्पेंड करायला मला पण खूप छान वाटतं, कारण दिवसभर मग तिच्यासोबत असा टाईम स्पेंड करायला भेटत नाही.
दिवस
हव्यानी परूचे केस बघा ना कसे झालेत. त्या बनवायला घेतला मग तिच्यासाठी. तर इथे मी अख्खी मूग ना कालच भिजत घातलेले, तर मग आता ते घेणार आहे.
घेणार.
आणि त्याच्यामध्ये मी काहीच नाही टाकलं, फक्त आपलं लसूण, कढीपत्ता आणि मीठ चवीपुरतं, कारण की ना परूला प्लेनच आवडतं. तिला असं ऑनियन वगैरे टाकून बनवलं ना तर ते ना उलटीसारखं करते, तिला नाही आवडत, तिला प्लेनच असं आवडतं. मस्त मग असं बॅटर तयार करून घेतलं.
छेले बनवायला घेतले तर माझी लाडू मला बोलते, मम्मा मम्मा मला पण ग्रीन कलरचा डोसा बनवायचा आहे.
मग काय तिचा असा हात पकडून थोडंसं तिला एनकरेज केलं. तिच्या हातचा डोसा तर बघा ना क्यूट आहे ना. परूला दिला चेला दहीसोबत खायला, कारण की दहीसोबत तिला खूप आवडतं, म्हणून ती अशी मस्त एन्जॉय करत होती.
स्कूलला
जाताना तिच्याच लहानपणाच्या फोटोजला असे बाय करून चाललेले.